गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील माजी आमदार प्रकाश आवाडे आणि विद्यमान आमदार राहुल प्रकाश आवाडे यांनी आवाडे जनसंपर्क कार्यालयाचा डिजिटल बोर्ड लावलाय. यामध्ये जिल्ह्यातले नेते आणि माजी आमदार सुरेश हाळवणकर, खासदार धनंजय महाडिक यांचे फोटो डिजिटल बोर्डवरून गायब झाले आहेत. त्यामुळं आवाडे हाळवणकर गटामध्ये पुन्हा दुफळी निर्माण झाली आहे का? आवाडे पुन्हा जिल्ह्यातील मोठे नेते आहेत असा दबाव टाकतायत का? या डिजिटल बोर्डच्या माध्यमातून हे दिसून येतंय का, असा सवाल भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी विचारलाय. इचलकरंजी शहरात भाजपच्या स्थापना दिनानिमित्त माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी त्यांच्या कार्यालयाजवळ भाजपच्या सर्व नेत्यांची डिजिटल बोर्डवर फोटो लावले आहेत आणि संपर्क कार्यालय सुरू केल्याचा मजकूर लिहिलाय. यात जिल्ह्यातील भाजपच्या वरिष्ठ नेत्याचा एकही फोटो नाही. स्थानिक माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचाही फोटो नाही. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये आणि सुरेश हाळवणकर गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटलाय. प्रकाश आवाडे भाजपमध्ये वर्चस्व करण्याचं पाहत आहेत. जुन्या भाजप नेत्यांना डावलून हा सगळा प्रकार सुरू आहे. भाजप कार्यालय असताना सुद्धा संपर्क कार्यालय करण्याचा घाट का, असा सवाल भाजप कार्यकर्त्यांनी विचारलाय. डिजिटल बोर्ड लावल्यामुळं शहरामध्ये चर्चेला उधाण आलंय. विधानसभा निवडणुकीवेळी माजी आमदार सुरेश हाळवणकर भाजपचे कार्यकर्त्यांनी राहुल आवाडे यांना निवडून आणण्यासाठी जीवाची बाजी लावून त्यांना निवडून आणले. तसंच विधानसभेला हाळवणकरांच्या नावाची चर्चा असताना सुद्धा वरिष्ठांनी आपल्या विधानसभेवर महायुती सरकार म्हणून निवडून आणायचंय यासाठी हाळवणकरांना शांत बसवले. त्यांना विधान परिषदेवर घेतलं जाईल आणि पुनर्वसन केलं जाईल असं आश्वासन दिलं होतं. त्यावेळी सुरेश हाळवणकर यांनी मोठ्या मनानं आवाडे यांना मोठी मदत केली होती. पण पुन्हा आवाडे यांनी स्वतंत्र बोर्ड लावल्यामुळं खासदार धनंजय महाडिक आणि माजी आमदार सुरेश हाळवणकर, शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांचा डिजिटल बोर्डवरून फोटो आणि नावाचा कुठेही उल्लेख नसल्यामुळं पुन्हा भाजपमध्ये दोन गट पडले आहेत का? पुन्हा आवाडे कुटुंबीय इचलकरंजीवर वर्चस्व करू पाहत आहेत का, असा सवाल सध्या निर्माण झालाय. या डिजिटल बोर्डमुळे चर्चेला उधाण आले.